भीमा कोरेगाव शौर्य दिनानिमित्त विजयस्तंभाला मानवंदना. भीमा कोरेगाव येथे शौर्य दिनानिमित्त शहीदांना अभिवादन करण्यासाठी दरवर्षी भीम अनुयायी जात असतात. ज्यांना भीमा कोरेगाव जाणे शक्य झाले नाही त्या भीम अनुयायांसाठी स्थानिक पातळीवर अभिवादन कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. बाळापूर शहरातील नवानगर येथील बौद्ध बांधवांच्या दानातून त्रिमूर्ती बुद्धविहार परिसरात विजयस्तंभाची वीस फुटाची प्रतिकृती उभारण्यात आली. याप्रसंगी माजी सैनिक महार रेजिमेंट देवराव उमाळे, भाऊराव उमाळे, पांडुरंग जंजाळ, मोहन उमाळे, माणिक सिरसाट, अजय जाधव, अभिमन्यू तायडे, नाजुकराव उमाळे, देवलाल उमाळे, देविदास उमाळे, गुलाब उमाळे, विजय तेलगोटे, संतोष उमाळे, रितेश वाकोडे, सिद्धार्थ तायडे आणि भीम अनुयायांनी शिस्तबद्ध पद्धतीने मानवंदना दिली. यावेळी नवानगर येथील बौद्ध बांधव, उपासक उपासिका यांची उपस्थिती होती. हा कार्यक्रम अजय जाधव, सिद्धार्थ सरदार, प्रकाश उमाळे, अमोल हिवराळे, गौतम उमाळे, मैनाबाई इंगळे यांच्यासह राहुल नवयुवक मंडळ व रमाई ग्रुप यांनी आयोजित केला होता. विजयस्तंभाची वीस फुटांची प्रतिकृती उभारण्यासाठी भीमक्रांती मंडळ व्याळा यांनी परिश्रम घेतले. प्रतिनिधी गजानन सुरजुसे, बाळापूर.
जिल्ह्यातील सत्यलढाच्या महत्त्वपूर्ण घडामोडी पाहण्यासाठी आपले सत्यलढा यूट्यूब न्यूज चॅनल सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा आणि रहा सदैव अपडेट. जाहिराती व बातम्यांकरिता संपर्क संपादक Satish Deshmukh, double nine seven zero three two one eight one seven.